राळेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका अनोळखी महिलेचा मृतदेह आढळून आला होता. ही माहिती मिळताच राळेगाव पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. सदर अज्ञात महिलेबाबत चौकशी केली असता पोलीस स्टेशनला दाखल असलेल्या मिसिंग केसवरून नातेवाईकाला बोलवून खात्री केल्यानंतर ही महिला पिंपरी दुर्ग येथील होती. यानंतर राळेगाव पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात इसमाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यानंतर या प्रकरणाचा अधिक तपास केला असता माहिती मिळाली की मृत महिलेचे राळेगाव येथे राहणाऱ्या एका व्यक्तीसोबत प्रेमसंबंध होते. या व्यक्तीला ताब्यात घेऊन विचारपूस केली. या व्यक्तीचे नाव गणेश एपारी आहे आणि तो या महिलेला 2 वर्षापासून ओळखत होता व त्यांचे प्रेमसंबंध होते. मात्र मागील काही दिवसांपासून सतत वाद होत असल्याने गणेश एपारी याने जंगलामध्ये नेत तिची हत्या केली आहे, अशी कबुली आरोपीने दिल्यानंतर त्यांना अटक करण्यात आली. आरोपीला न्यायालयासमोर हजर केले असता 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
नमस्कार, मी रामेश्वर व्यंजने, उपविभागीय पोलीस अधिकारी, पांढरकवडा. काल रोजी आपल्याला राळेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका अनोळखी महिलेचं प्रेत मिळून आल्याची बातमी मिळाली होती. सदर बातमीनुसार राळेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आणि त्यांच्यासोबतचा स्टाफ हा तात्काळ घटनास्थळी रवाना झाला. सदर अज्ञात महिलेबाबत विचारपूस केली असता आणि तिचा आसपास शोध घेतला असता पोलीस स्टेशनला दाखल असलेल्या मिसिंगवरनं त्यांच्या नातेवाईकाला बोलून त्याची खात्री केली असता सदरची महिला ही पिंपरी दुर्ग येथील असल्याचे समजले. त्यावरून पोलीस स्टेशन राळेगाव येथे अज्ञात इसमाविरुद्ध भारतीय BNSनुसार कलम 103(1) नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याबाबत अधिकची माहिती घेतली असता आणि गोपनीय बातमीदाराकडे चौकशी केली असता पोलीस स्टेशनला अशी माहिती मिळाली की सदर महिलेचे राळेगाव शहरात राहणाऱ्या एका व्यक्तीसोबत गेल्या 2 वर्षापासून प्रेमसंबंध होते. सदर व्यक्तीला ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने आपलं नाव गणेश एपारी असे सांगितले व तो सदर महिलेला 2 वर्षापासून ओळखत होता व त्यांचे एकमेकासोबत प्रेमसंबंध होते. परंतु त्यामध्ये मागील काही कालावधीपासून सातत्याने वाद उत्पन्न होत असल्याकारणाने सदर व्यक्तीने या महिलेस राळेगावपासून एक 5 ते 6 किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या जंगलामध्ये नेऊन तिचा खून केलेला आहे, अशी त्यांनी कबुली दिल्यावरून त्याला अटक करण्यात आली. त्याला आज रोजी माननीय न्यायालयामध्ये हजर केले असता न्यायालयाने त्याचे 22 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे. सदरचा आरोपी हा कुणबी जातीतला असून मयत महिला ज्या आहेत त्या आदिवासी समाजाच्या असल्याकारणाने सदर गुन्ह्यामध्ये अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यानुसार कलमवाढ करण्यात आलेली आहे. सदरची जी कारवाई आहे ते पोलीस स्टेशन राळेगाव तसेच स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी मिळून माननीय पोलीस अधीक्षक तसेच अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शन केलेली आहे. या गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करत आहोत. धन्यवाद.
मानवी मनोरा रचण्यासाठी लागतं उत्कृष्ट व्यवस्थापन, नियमांचं पालन आणि उत्तम संतुलन, अन्यथा अपघात होऊ शकतो. त्याचप्रमाणे निसर्गाचं संतुलन बिघडल्याने पर्यावरणाला धोका होऊन भूस्खलन, दरड कोसळणे असे भीषण अपघात होतात. त्यात जीवित व वित्तहानी होऊन अनेकांचे संसार उद्ध्वस्त होतात. हे टाळण्यासाठी निसर्गाचे रक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे. तसेच डोंगरापासून सुरक्षित अंतरावर वस्ती करणे गरजेचे आहे. भूस्खलन प्रवण क्षेत्रांबाबत कायम सतर्क राहणे आवश्यक आहे. डोंगरावरची झाडे झुकणे, पाण्याखालची माती वाहून जाणे या भूस्खलनाच्या प्रारंभिक खुणा असू शकतात. या संबंधित सूचना संबंधित विभागाला दिल्या पाहिजेत, जेणेकरून जीवितहानी टळू शकेल. निसर्गाचं संतुलन व नियमांचं पालन केल्यानेच आपलं आणि निसर्गाचं रक्षण होऊ शकतं. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन. आपलं आयुष्य म्हणजे आंधळी कोशिंबिरीचा खेळ नाही, कारण अचानक कुठलंही संकट येऊन धडकू शकतं. त्यासाठी डोळे सतत उघडे असायला हवेत, अन्यथा अंदाज चुकून आपणच अडचणीत येऊ शकतो. अनेकदा आपण आपत्ती टाळू शकत नाही, पण सतर्कतेमुळे कमीत कमी नुकसान होईल याची काळजी घेऊ शकतो. संकटात घाबरून न जाता मार्ग काढू शकतो. शासकीय सूचनांचे पालन करून आपण मदत पथकाला सहकार्य करू शकतो. आपत्तीविषयी सतर्कता वाढावी आणि आपत्ती व्यवस्थापन सोयीचे व्हावे म्हणून शासनानं मौसम, मेघदूत, सचेत, भूकंप हे ॲप्स विनामूल्य उपलब्ध केले आहेत. त्यांचा वापर करा. सतर्कतेमुळे जीवितहानी बरोबरच वित्तहानी सुद्धा टळू शकते. प्रसंगावधान राखा, योग्य कृती करा. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन. पाऊस निसर्गाचं वरदान आहे, पण त्याचबरोबर कडाडणाऱ्या विजा मात्र कधी कधी आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. maharashtra त विजा पडून झालेल्या मृत्यूंची सरासरी चिंताजनक आहे. विजा पडणे आपण थांबवू शकत नाही, पण आपण आपल्या जीविताची काळजी घेऊ शकतो. विजा चमकत असल्यास मोकळ्या जागेवर राहू नका. पत्र्याचे शेड, बस स्टॉपचा आसरा घेऊ नका. उंच झाडे, विजेचे खांब या खाली उभे राहू नका. छतावर किंवा उंच डोंगरावर असाल तर खाली उतरा. पाण्याच्या मोठ्या साठ्यापासून दूर राहा. घरात विजेची उपकरणे हाताळू नका. दामिनी ॲप तुम्हाला नैसर्गिक विजेच्या संभाव्य धोक्यांची सूचना अगदी विनामूल्य देते. ते वापरा आणि सुरक्षित स्थळी आसरा घ्या. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.